आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती आणि त्यांना विनम्र अभिवादन करतो. नुकत्याच पार पडलेल्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या संदर्भात हे आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून गेले अनेक दिवस सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा प्रक्रिया चालू झाल्यापासून सह्याद्रीच्या निवडणुकीमध्ये कशा घडामोडी घडल्या हे आपल्या सर्वांना माहीत आहेत. आज आम्ही गेले 25 वर्षाचं जे आम्हाला त्रास होत होता त्या त्रासातून आम्हाला कुठंतरी थोडंसं ह्या कराड उत्तर विधानसभेमध्ये लोकांना जो न्याय मिळावा आणि त्यांना सन्मानाची वागणूक मिळण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र येऊन त्या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीला सहकार्य करण्याची भूमिका घेतली. परंतु 2 महिन्यातच सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागली. विद्यमान आमदारांनी त्या ठिकाणी निवडणुकीबाबत घोषणा केली. आम्हाला त्या ठिकाणी वाटलं की ही निवडणूक लढत असताना विद्यमान आमदार आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन विश्वासात आणि सन्मानानं त्या ठिकाणी घेऊन ही निवडणुकीला सामोरे जातील असं आमच्या मनामध्ये कोणतीही शंका त्या ठिकाणी नव्हती. परंतु त्यांनी न कुणाला विश्वासात घेता त्या ठिकाणी मसूर या ठिकाणी एक मेळावा घेतला. मेळावा घेऊन निवडणुकीची लढण्याची त्यांनी घोषणा केली. त्याच्यानंतर प्रक्रिया तर सुरू झालेली होती. त्या प्रक्रियेमध्ये भाग घेताना मग थोडंसं काही गोष्टी समजल्यानंतर आम्ही प्रत्येक गटातून त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केले, त्या ठिकाणी भरले आणि शेवटच्या क्षणापर्यंत आमची प्रामाणिक भूमिका होती की ह्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या 54 वर्षाच्या लढ्यात ह्या सभासदांना सह्याद्री सहकारी साखर कारखाना आपला वाटला पाहिजे, सभासदांच्या हितासाठी ही निवडणूक आपण लढली पाहिजे. आणि त्या माध्यमातून आम्ही आमचे सहकारी भरत दादा असतील, अनेक वर्ष आनंद बापू या ठिकाणी आहेत, पकाबा या ठिकाणी आहेत, ह्यांनी सातत्यानं सर्वसाधारण सभेमध्ये असेल सभासदांचा प्रश्न मांडण्याचं काम, त्यानंतर निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सुद्धा 2221 सभासदांचा जो काय त्यांना मतदानामध्ये त्यांना मतदानाचा हक्क देण्याबाबत जी कायदेशीर लढाई लढावी लागली, ही लढाई आणि त्याच्यानंतर त्याचा निर्णय, तो निर्णय झाल्यानंतर जो प्रक्रिया त्याच्यामध्ये वारस नोंदीबाबत काही लढा आम्ही सुरू केलेला होता, त्या वारस नोंदीचा लढा आम्ही लढत होतो. ह्या प्रक्रिया पार पडत असतानाच निवडणूक डिक्लेअर झालेली होती. निवडणुकीला समोरे जात असताना सगळ्या परिस्थितीतून जो सभासदांची इच्छा होती, सभासद आम्हाला ज्या ठिकाणी सांगत होते की तुम्ही सर्वांनी एकत्र येऊन ही निवडणूक लढली पाहिजे. आमचा असा हेतू कोणताही नव्हता की ही निवडणूक वेगळी लढली पाहिजे, वेगळ्या पद्धतीनं आपण पुढं काही गोष्टी घेऊन गेलं पाहिजे. परंतु त्या ठिकाणी कुणालाही विश्वासात न घेता आणि फक्त शेवटच्या क्षणापर्यंत चर्चा करणे आणि त्यांनी जे परवा काय त्यांच्या प्रेस नोटमधून मी वाचलं की आम्हाला 9 सीटा देणार होते, पण तसं कुठंही चर्चा झाली नाही. 1 ते 2 सीटा सोडल्या तर त्यांची चर्चा पुढं सरकली नाही. मग आम्ही त्यामुळे त्या ठिकाणी ज्या चर्चेला बसलेलो होतो ते 2-3 मिटिंग झाल्या. अंतिम मिटिंगमध्ये 2:45 वाजेपर्यंत त्या ठिकाणी मी विनंती करत होतो की ही संधी आणि सभासदांना न्याय देण्याची संधी तुम्ही आज पालक म्हणून काम जबाबदारी घेतली पाहिजे आणि आमदार या नात्यानं तर आम्ही सगळ्यांनी तुम्हाला प्रयत्न करून विधानसभेवरती पाठवलेला आहे. त्या भूमिकेतनं पालकाची भूमिका घेऊन तुम्ही ह्या ठिकाणी ही निवडणूक एकत्रितपणे लढण्यासाठी तुम्ही भूमिका घेऊन पुढं गेलं पाहिजे. त्यामधून तुम्ही सर्वांना बरोबर घेऊन सन्मानानं त्या ठिकाणी गेलं पाहिजे, अशी भूमिका घेऊन मी विनंती करत होतो. त्या ठिकाणी ही सर्व माझ्यावर असणारे कोपर्डे हवेलीचे प्रकाश चव्हाण आबा त्या ठिकाणी विनंती करत होते. अनेक लोक तालुक्यातले, बाहेरच्या तालुक्यातले लोक त्या ठिकाणी उपस्थित होते, ते विनंती करत होते. पण तसं त्या ठिकाणी कुठेही झालं नाही. 2:45 वाजेपर्यंत चर्चा चालू राहिल्या. 2:45 वाजता आम्ही उठून त्या ठिकाणी 15 मिनिटामध्ये त्यामध्ये आम्ही ठरवलं की आज आपण हे सर्वजण उभं राहिलोय, ह्यात आपण लढलं पाहिजे. सभासदांनी ज्या आमच्याकडं भावना व्यक्त केल्या होत्या त्या माध्यमातून आम्ही निवडणुकीला समोर गेलो. निवडणुकीला समोर अर्ज काढण्याचा दिवस संपला, त्याच्यात तो संपल्यानंतर सुद्धा अंतिम चिन्ह मागण्यापर्यंत त्या ठिकाणी चर्चा चालू होत्या आणि त्या चर्चा 12 वाजेपर्यंत माझ्याबरोबर चालू होत्या. आणि त्याच्यामध्येच आमदारांच्या पॅनेलचे काही लोक 11 वाजता चिन्हासाठी अर्ज केला आणि माझ्याकडे 12 वाजेपर्यंत आपण एकच चिन्ह मिळालं पाहिजे, आपण एकच चिन्ह घेऊन समोर लढलं पाहिजे, अशा भूमिकेतून माझ्यावर 12 वाजेपर्यंत लोक चर्चा करत होती. त्या ठिकाणी आमच्यातले एक सकाळी गेले आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना विचारलं की आम्ही आमच्या पॅनेलचा अर्ज द्यायला आलोय, तर आमचा अर्ज घ्या. तर ते म्हणले पॅनेलचा अर्ज घेण्याची प्रक्रिया पुढे गेलेली आहे. मग त्यांनी मला बोलवलं त्या ठिकाणी आणि प्रक्रिया जी पुढे गेलेली आहे त्याच्यामध्ये आम्ही पोचलो. पोचल्यानंतर आमचा अर्ज दिला. निवडणूक निर्णय अधिकारी मी स्वतः त्या ठिकाणी पॅनेल प्रमुख म्हणून त्या ठिकाणी अर्ज दिला. अर्ज दिल्यानंतर त्या निवडणूक निर्णय अधिकारी म्हणले की माझी प्रक्रिया पुढे गेलेली आहे. मी त्यांना त्या ठिकाणी सांगितलं, जरी तुमची प्रक्रिया पुढे गेली असेल तरी त्या ठिकाणी पूर्ण झालेली नाही, त्यामुळं तुम्ही आमचा अर्ज घेतला पाहिजे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या बरोबर आमचं 10-15 मिनिटं त्या ठिकाणी चर्चा चालू राहिली. त्या ठिकाणी बऱ्याच गोष्टीचं चर्चा होऊन त्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अर्ज घेतला आणि तोच घेत असतानाच त्या ठिकाणी आम्हाला आमच्या सकाळी जे पॅनेल आहे आमदारांचं, त्यांच्या पॅनेल प्रमुखांनी वसंतराव जगदाळे आबा यांनी त्या ठिकाणी अर्ज दिला की आता पॅनेलचे अर्ज घेणे प्रक्रिया पुढे गेलेली आहे, प्रक्रिया पुढे गेलेली असताना अर्ज स्वीकारू नये, अर्जावरती पॅनेल म्हणून चिन्ह देऊ नये, त्यांना वेगळं स्वतंत्रपणे अपक्ष उमेदवारांच्या पद्धतीनं चिन्हाची वाटप करावं. म्हणजे आज एका बाजूनं आमच्यावर एकास एक निवडणूक करण्याची भूमिका, दुसऱ्या बाजूनं आम्हाला गाफील ठेवायचं आणि आम्हाला चिन्ह मिळवून द्यायचं नाही. म्हणजे सुरुवातीपासून जे निवडणुकीला अर्ज भरणे, छाननीमध्ये आमचे 8 अर्ज बाद करणे, माझा अर्ज बाद करणे आणि माझा अर्ज बाद करण्यासाठी विशेष म्हणजे स्वतः तिथं त्या ठिकाणी कुणी माणूस उभा केला, तो कुणाचा माणूस होता, हे पूर्णपणे त्या ठिकाणी लोकांना माहिती आहे.
अर्ज घेऊन कोणाला सांगा
आणि त्याचा पुढचाही पाठपुरावा अपिलापर्यंत कुणी पाठपुरावा केला, अपिला वेळेस मुख्यमंत्री कार्यालयातनं कुणी फोन लावले, कोणत्या सचिवांच्याकडून, सेक्रेटरी त्यांच्या PS कडून फोन आला आणि कुणी करायला लावला ह्याचं सर्व लोकांना त्या ठिकाणी माहिती आहे. आणि हे करत असताना स्वतः त्या ठिकाणी त्यांनी जाऊन त्या ठिकाणी आमचे अर्ज आमदार या नात्याने तिथं जाऊन प्रादेशिक सहसंचालकांच्या मॅडमना भेटले आणि हे सर्व अर्ज अपात्रच राहिले पाहिजेत, खालचा निकाल हाय तसाच राहिला पाहिजे, ह्याच्यासाठी प्रयत्न केले. ते करून सुद्धा नाही तर न्यायालयीन त्या ठिकाणी आम्हाला आमच्या लढ्यामध्ये यश मिळालं. त्याच्यानंतर न्यायालयीन लढाई लढली. न्यायालयीन हायकोर्ट असेल, हायकोर्टमध्ये वकील देणं ही कुणी केलं, कोण करत होतं, त्याचा पाठपुरावा कोण करत होतं हे माहीत आहे. आमची प्रामाणिक भावना होती की ही निवडणूक सभासदांच्या 54 वर्षाच्या संघर्षातली लढाई आहे आणि ह्या संघर्षाला आपण सर्वांनी जसं विधानसभेमध्ये आम्ही पक्ष बघितला नाही, काँग्रेस पक्षाच्या सुद्धा कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी आम्ही ही विधानसभेला जाण्यासाठी आणि त्यांना आमदारांना विद्यमान आमदारांना विधानसभेवर पाठवण्यासाठी आम्ही सर्वांनी प्रयत्न केले. परंतु ह्या 2 महिन्यात अशा गोष्टी घडल्या की आमच्याच म्हणजे ज्यांनी आम्ही 2 महिन्यापूर्वी ज्यांना सहकार्य केलं त्याचा आम्हाला विसर पडला. म्हणजे आम्हाला एक अशा पद्धतीची वागणूक दिली की एक आमचं पॅनेल मोडून काढण्याचा प्रयत्न केला, आमचं पॅनेलच होऊन द्यायचं नाही, पॅनेल झाल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी चिन्ह मिळवून द्यायचं नाही. म्हणजे ही थोडासा केविलवाणी प्रयत्न दिसून आला त्यांचा. आणि त्याच्याबरोबरच हे जे आज सर्व गोष्टी आपल्यासमोर आहेत की मगाशी जसं सांगितलं तसं अंतिम कुठल्याही चर्चा त्या ठिकाणी पर्यंत कधीही आले नाहीत. त्यांनी शेवटपर्यंत आम्हाला गाफील ठेवण्याचा प्रयत्न केला. आज देखील त्यांनी आत्तापर्यंत सुद्धा आमची की आमच्या पॅनेलवरती सुरुवातीपासूनच आरोप चालू केले. आज देखील ते आमच्या पॅनेलवरती आरोप करतायत. आमची भूमिका असती तर आम्ही त्या ठिकाणी लढायच्या भूमिकेत आणि 2:45 वाजेपर्यंत वाट बघितली नसती. 12 वाजेपर्यंत तुम्ही 11 वाजता अर्ज दिला आणि 12 वाजेपर्यंत आम्ही त्या ठिकाणी चिन्ह मागण्यासाठी थांबलो नसतो. आमची प्रामाणिक भावना होती त्या ठिकाणी की ह्या लोकांना सर्वांना बरोबर घेऊन एकच चिन्ह, एकच तुम्ही जी भूमिका आमच्यापर्यंत सातत्यानं पोचवत होता गाफील ठेवून, गाफील ठेवायचा प्रयत्न करत होता, पण तिथं आम्ही गाफील नाही, आमची भूमिका प्रामाणिक होती की ह्या सभासदांना न्याय देण्यासाठी आणि ह्यांच्या हक्कासाठी ही लढाई आपण एकत्र येऊन लढली पाहिजे, अशी भूमिका आमची स्पष्ट होती आणि आमच्या मनात दुसरा कुठलाही हेतू नव्हता. त्या ठिकाणी तुम्ही सुद्धा घोषणा केली होती की माझ्या कुटुंबातला कोण उमेदवार त्या ठिकाणी नसणार आहे, परंतु यावेळेस आम्हाला वाटलं की अशी जर निवडणूक होत असली तर सामान्य माणसाला त्या ठिकाणी न्याय मिळणार आहे, पण पुढं जाईल तसं तसं परिस्थिती दिसली नाही. त्या ठिकाणी स्वतःचीच बाजू मांडणाऱ्या सर्व गोष्टी आमच्या समोर आल्या आणि त्या समोर आल्यामुळं आम्ही शेवटच्या क्षणी त्या ठिकाणी लढण्याची भूमिका घेतली. आज त्या ठिकाणी आम्ही गेल्या 2 वर्षामध्ये बाजार समितीची निवडणूक झाली, त्या बाजार समितीमध्ये सुद्धा आम्ही समविचारी म्हणून एकत्र आलो आणि ती निवडणूक लढली, त्याच्यामध्ये विजय मिळाला. तशाच पद्धतीनं आम्ही ही सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची सुद्धा निवडणूक समविचारी म्हणून एकत्र येऊन लढण्याची भूमिका ठेवली होती. त्यामध्ये पक्षाचा कोणताही विषय नव्हता आणि त्या ठिकाणी आम्ही सुद्धा आज धैर्यशील कदम दादा असतील, त्या ठिकाणी कोरेगाव तालुक्याचे नेते संपतराव माने दादा असतील, त्याचबरोबर त्या ठिकाणी भीमराव काका त्या ठिकाणी आहेत, रामकृष्ण वेताळ साहेब आहेत, या सर्वांना एकत्र घेऊन ही निवडणूक लढण्याचा आम्ही लोकांच्या समोर गेलो. लोकांचा जो कौल आला तो आम्हाला मान्य आहे. आम्ही ही निवडणूक लढली, ह्या निवडणुकीमधून जे काय आमच्या लढ्याला यश अपयश आलं हे आम्हाला मान्य आहे. आम्ही सभासदांच्या हक्कासाठी आम्ही ही लढाई सुरू ठेवणार आहे. आज जे सभासदांचे प्रश्न आहेत हे सातत्यानं आम्ही त्या ठिकाणी सर्वसाधारण सभा असेल किंवा तुमच्या माध्यमातून असेल लोकांचे प्रश्न मांडण्याचा आम्ही प्रामाणिकपणे त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. आज संचालक मंडळाने त्या ठिकाणी पारदर्शक पद्धतीनं काम करावं, नियमानुसार काम करावं अशीच भावना आमची ह्या ठिकाणी आहे आणि या सह्याद्रीच्या सभासदांना न्याय द्यावा ही आमची भावना सातत्यानं राहणार आहे आणि त्याच्यासाठी आम्ही हे प्रयत्नही त्या ठिकाणी आम्ही करणार आहे. जर काय त्या ठिकाणी चुकीचं घडत असेल तर त्या चुका तुमच्या माध्यमातून आम्ही लोकांना दाखवून देणार आहे आणि त्या पद्धतीनं सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांना जी आम्ही लढाई सुरू केलेली आहे ह्या लढाई आमची अविरतपणे अशीच पुढं चालू ठेवण्याची भूमिका आमची सर्वांची आहे. आज ह्या माध्यमातून आपणाला जे आम्ही जी काय माहिती दिली ती माहिती आणि आपण ऐकून घेतली सर्वांनी, त्याबद्दल तुमचं सर्वांचंच मी मना.